तुम्ही या ठिकाणी हजारोच्या संख्येने आला, तुम्ही मोटरसायकलवर आला असाल, कोणाकडे चार चाकी गाडी असेल त्यांनी आला असेल, कोणी दोस्ताच्या गाडीतून आला असेल. हा प्रवास ज्या वाहनाने तुम्ही करता त्याला पेट्रोल लागतं. मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा दर आज एकाहत्तर रुपये लिटर आहे. किती? एकाहत्तर. दोन हजार चौदाला. आणि पन्नास दिवसामध्ये मी याचा दर पन्नास टक्क्यांनी कमी करतो. लोकांना वाटलं चांगलं, आजकाल पेट्रोलचा दर तो जो होता तो पन्नास दिवसात हे कमी करतात. आज काय झाले? आज दोन हजार चौदाला मोदींनी घोषणा केली की पेट्रोलचा भाव, डिझेलचा भाव पन्नास टक्के कमी करतो, त्याला आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले. तीन हजार सहाशे पन्नास दिवसाच्या पूर्वी मोदींचं हे आश्वासन होतं. झाले का पन्नास टक्के भाव? आजचा भाव काय? शंभर, एकशे दोन, एकशे सहा. पेट्रोलचा भाव काय आहे? एकशे सहा. म्हणजे त्या आणणार होते पन्नास टक्के कमी, तर त्याचा भाव आज किती वाढलेला आहे.